नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि दिलासादायक बातमीही समोर आली आहे. ही बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजना संदर्भात. खरं तर दोन हजार चार नंतर केंद्रीय शासकीय सेवेत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना ही लागू करण्यात आली. दोन हजार चारमध्ये जुनी पेन्शन योजना रद्द करून त्या जागी नव्याने पेन्शन योजना चालू केली. या नव्या पेन्शन योजनेचा म्हणजेच एन पी एस योजनेचा मात्र कर्मचाऱ्यांकडून कडाडून विरोध होत आहे. अनेक वर्ष कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा विरोध केला. यासाठी कर्मचाऱ्यांकडून आणि कर्मचारी संघटनांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलनाच्या माध्यमातून एक मोठा लढा सुद्धा उभारण्यात आला. हेच कारण आहे की जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यांचा संगम साधून केंद्रातील सरकारने एक नवीन योजना सुरू केली, ज्याला युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच एकीकृत पेन्शन योजना सुरू करण्यात आली. दरम्यान याच एकीकृत पेन्शन योजनेच्या बाबत व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.